शेतकरी मित्रांनो, नंतरच्या काळात आपल्याला बुरशी जपणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो नमस्कार, आज आपल्या द्राक्ष बागेचा 49वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला Acrisio आणि GA घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ॲक्रेसिओमध्ये आपल्याला घटक मेट्राकेनॉन 50% बघावयास मिळते. मित्रांनो, हे औषध पावडरी मिल्ड्यू ह्या रोगासाठी चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, Acrisio हे बुरशीला थांबवण्याचे काम करते व पेशींची वाढ थांबून त्यामुळे आपल्याला बुरशीचे प्रमाण हे बागेमध्ये कमी होताना दिसते व त्याची वाढ थांबून जाते. मित्रांनो, हे औषध प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह दोन्ही प्रकारे काम करते. म्हणजेच मित्रांनो, हे रोग येण्याआधी व रोग आल्यानंतर पण याचे चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट बघावयास मिळतात. व मित्रांनो, याचा रेनफास्टनेस हा आपल्याला 1 तासाचा बघावयास मिळतो. मित्रांनो, हे झाडामध्ये 14 ते 15 दिवस आपल्याला काम करताना दिसून येते. व मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये GA घ्यायचे आहे. GAमध्ये आपल्याला जिब्रेलिक ॲसिड बघावयास मिळते. मित्रांनो, हे plantgrowth regulator आहे. व मित्रांनो, GA हे द्राक्षबागेला 6 ते 7 दिवसानंतर हे गेलेच पाहिजे. मित्रांनो, त्यासाठी आज आपल्याला याच्यामध्ये आपल्याला GAचा वापर करायचा आहे. मित्रांनो, घडाची लांबी वाढवण्यास ही मदत करत असते. पानांचा आकार व पाकळ्यांच्या आकारमध्ये हे वाढ करत असते. फुलांची अळी सुटण्यास मदत करत असते. घडाला आकर्षक बनवते व त्याची वाढ करण्यास हे मदत करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. Acrisio हे आपल्याला एकरी 100 ml याचा उपयोग करायचा आहे व याची मार्केटमध्ये किंमत 100 mlची 1000 रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. व मित्रांनो, GA हे आपल्याला 10 ppmने याचा उपयोग करायचा आहे व याची 1 ग्रॅमची किंमत मार्केटमध्ये 40 रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्षबागेची व औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.